विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत इयत्ता पहिलीचा दुसरा धडा चित्र गप्पा. बघा, चित्र बघ व नाव सांग. आता तुम्हाला काय करायचं आहे, याच्यावर या चित्राच्या गप्पा मारायच्या आहेत. म्हणजे या चित्रामध्ये तुम्हाला काय काय दिसते, हे चित्र काय सांगते हे तुम्हाला पाहायचं आहे आणि मला सांगायचं आहे. तर पहा बरं, चित्र आपण सुरुवातीपासून पाहूया. आता हे सुरुवातीला आपण हे घर पाहूया. हे घर कसं आहे, एक आपल्या गावाकडचं असं सुंदरसं असं टुमदार घर आहे, कौलारू घर आहे. म्हणजे ह्या घरावर जे छप्पर आहेत, ही जी छप्पर असतात लाल रंगाची, ह्याला कौलारू म्हणतात बघा. आणि ह्या घराला ना दोन खिडक्या आहेत, दिसायलात का तुम्हाला दोन खिडक्या? हा, आणि एक दरवाजा आहे. या दरवाजाच्या आतमध्ये एक छोटीशी घड्याळ आहे, दिसते का तुम्हाला छोटीशी घड्याळ बघा. आणि त्याच्यानंतर इथे एक छोटासा टेबल आहे. आणि इथे काय काय दिसत आहे तुम्हाला, हे लसण अडकवलेला दिसत आहे. या खिडकीमध्ये ही खिडकी कशाची आहे, स्वयंपाकघराची खिडकी आहे, किचनची खिडकी आहे. या किचनच्या समोरच्या खिडकीच्या समोरच एक सायकल आहे, उभी केलेली सायकल आहे. समजलं इथपर्यंत? बघा, ह्या इथं या घराच्या समोरच ह्या ओट्यावर एक बाई एका मुलीची वेणी घालत आहे. त्याच्या समोरच ह्या बाईच्या बाजूलाच एक मांजर या ताटामधलं दूध पित आहे. त्याच्यानंतर ह्या एक दरवाजाच्या समोर एक तुळशीचं वृंदावन आहे, तुळशीचं झाड आहे, वृंदावन आहे. त्याच्या बाजूला सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे, बघा रांगोळी काढलेली. त्याच्यासमोर ही आजीबाई काय करत आहे, तुळशीच्या झाडाची पूजा करून त्याला नमस्कार करत आहे. त्याच्यानंतर पहा, हे इथं काय दिसत आहे, हे तीन आजोबा दिसत आहेत. एक दोन तीन आजोबा काय करत आहे, त्यांच्या हातात काय दिसत आहे तुम्हाला, चहाचे कप दिसत आहेत आणि हे गप्पा मारत मारत चहा पित आहेत. आणि हे त्यांच्या बाजूला एक कुत्रा बसलेला आहे, दिसत आहे का कुत्रा बसलेला? मग तो काय करत आहे, असं वाटत आहे की आपल्याला हे तिघ जण गप्पा मारायलेत आणि हा कुत्रा त्यांचा गप्पा ऐकत आहे. त्याच्यानंतर बघा, या घराच्या बाजूला एक झाड आहे. ह्या झाडाच्या बाजूला असं सुंदर असं कंपाऊंड आहे, लाकडाचंच कंपाऊंड आहे. याच्या बाजूला केळीचे झाड आहेत बघा, शेता शेत आहे आणि त्याच्यामध्ये केळीचे झाड आहेत. त्याच्या बाजूलाच इथे काय आहे, वेली आहेत, वेली बघा दिसतेत का तुम्हाला वेली, त्याला फळं लागलेले आहेत. आणि इथे एक शेत, हे छोटीशी परसबाग केलेली आहे बघा, त्याच्यामध्ये भाजीपाला लावलेला आहे. इथं गोबीचे झाडं दिसत आहेत, तिथं भाजीपाला दिसत आहे दिसत आहे. त्याच्यानंतर ह्या आजोबाच्या बाजूलाच इथं काय आहे, एक कोंबडी आहे, हे कोंबडा आहे आणि एक छोटंसं कोंबडीच आहे आणि ह्या कोंबडीच्या इथे पिल्ले आहेत आणि हे ना खायला दाणे टाकलेले आहेत आणि ते काय करत आहे, दाणे खात आहेत. त्याच्यानंतर इथं पहा, हे एक मुलगा आहे, हे मुलगा आहे, ही मुलगी आहे. ते काय करत आहेत हे बघा बरं, हे निळ्या निळ्या काय रंगाचे हे हे गोल गोल काय दिसत आहेत, हा शाब्बास, व्हेरी गुड. हे गोट्या आहेत आणि काय करत आहे, हे दोघ जण गोट्या खेळत आहेत. तुम्ही खेळता ना अशा गोट्या? छान. तर ही मुलगी सांगत आहे की कुठल्या तरी एका गोटीकडे बोट दाखवून म्हणत आहे की ह्या गोटीला मार, आणि मुलगा त्याचा नेम धरण्यासाठी गोटी हातात घेतलेला आहे. त्याच्यानंतर पहा इथं काय आहे, हे पक्षी आहेत बघा, हे दोन पक्षी उडायलेत. ही एक चिमणी बसलेली आहे आणि ह्या चिमण्या आहेत ह्या दाणे खायला आलेत. इथं बघा ह्यांना दाणे टाकलेत आणि इथं हे दाणे खाऊन ह्या पाणी प्यायला पण इथे आलेले आहेत. ही चिमणी पाणी प्यायला आलेली आहे, दिसत आहे ह्यांच्यासाठी ठेवलेलं पाणी. त्याच्यानंतर पहा इथे एक छोटंसं बकरीचं पिल्लू आहे, म्हणजे शेळीचं पिल्लू आहे. त्याच्यासमोर त्या टोपल्यामध्ये गवत ठेवलेलं आहे आणि ते गवत खाण्यासाठी उभं राहिलेलं आहे समोरच. त्याच्यानंतर पहा हे काय आहे, कशा चित्र आहे, गाय, गायचं चित्र आहे. आणि समोर काय आहे, चारा टाकलेला आहे, गवत टाकलेला आहे आणि ही गाय हे चारा खात आहे. हा चारा खाणं झाल्यावरती काय करेल, पाणी पिल, म्हणून ह्या बकेटामध्ये पाणी ठेवलेलं आहे. ह्या गाईचं हे काय आहे, वासरू आहे, दिसत आहे वासरू. आणि ह्या वासराचा हे काय आहे, माणूस जे आहे त्या वासराला जवळ घेतलेला आहे, त्याचा लाड करत आहे. त्याच्यानंतर पहा ही एक बाई आहे. हे जे झाड आहेत ह्यांना काय करत आहे, पाणी टाकत आहे. बघा हे झाड आहे ते कशाचे, फुलांचे झाड आहेत. कशाचं फुल, मला तर गुलाबाचं फुल दिसायले, तुम्हाला कशाचं दिसायलंय? हा गुलाबाचं दिसायलंय. आणि हे बघा हे असे एक छोटीशी परसबाग आहे घराच्या समोरची. त्याच्यामध्ये हे, हे काय लाल लाल दिसायलेले झाडाला काय ते सांगा बरं, टोमॅटो. हे टोमॅटोचे झाड आहेत. आणि ही जे बघा हे इकडे बघा हे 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 जांभळी जांभळी ही कशाचे आहे, हे पाहिलं का तुम्ही भाजीपाल्यामध्ये घरी कधी? हा, तर ही वांग्याची झाड आहेत. म्हणजे ह्या परसबागेमध्ये भाजीपाला लावलेला आहे. अं, काही टोमॅटोची झाडे आहेत, काही वांग्याची झाडे आहेत. त्याच्यानंतर पहा हे ट्रॅक्टर आहे. ह्या ट्रॅक्टरवर एक माणूस ट्रॅक्टर चालवत आहे आणि त्याला दुसरा एक माणूस बोलत आहे. त्याच्या हातामध्ये इथं कुदळ आहे, बघा कुदळ दिसायली. हे ट्रॅक्टरवर जाणाऱ्या माणसाला हा दुसरा माणूस बोलत आहे. आणि ह्या ट्रॅक्टरच्या पाठीमागं सुद्धा लाकडाचं कुंपण आहे. पहा इकडं जसं लाकडाचं कुंपण होतं ना, हे इकडचं लाकडाचं कुंपण सेम तसंच इकडचं पण लाकडाचं कुंपण आहे. त्याच्या पाठीमागं केळीचं शेत आहे, बघा केळीचं शेत दिसतंय का. आणि ते एक छो-, छोटीशी झोपडी आहे, बघा झोपडी दिसायली ना. आणि ह्या घराच्या पाठीमागे इकडे एक झाड आहे आणि इकडच्या साईडला एक झाड आहे, इकडच्या साईडला एक झाड आहे. आणि इथं काय आहे, या ओट्यावर गवत ठेवलेलं आहे, बघा गवत ठेवलेलं दिसायले का. अशा प्रकारे आपण काय केलेलं आहे, हे चित्र वाचलेलं आहे. बघा दिसतंय का सगळं चित्र, बघा चित्र वाचले ना. आता तुम्हाला हे चित्र समजलं का सर्व, कसं कसं बघायचं, कसं वाचायचं? तर तुम्ही पण मला काय करा, चित्र हे पूर्ण वाचून दाखवा. तुम्हाला जसं येतं तसं मला वाचून दाखवायचं आहे हे चित्र. आणि समजलं तुम्हाला हे चित्र गप्पा, चित्र कसं वाचायचं ते? विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणीला शेअर करा.
तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि जे घंटीचं चित्र असते घंटीचं त्याला ऑन करा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल आणि नवीन आपले जे पहिलीचे नवीन व्हिडिओ येतील ते तुम्हाला सर्वात पहिल्यांदा दिसतील. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद.